संजय आणि मथुर अड्ड्यात आले आलेच आपल्याला दर्शन झाले.
इकडे देखील सुंदर असे गावठी पळतात. कोण होतो बिंदोरचा मानकरी?
अड्ड्या अड्ड्यात आल्या आल्याच आपल्याला दर्शन झालेलं आहे मथुरचं. तर हे बघा संजय आणि तुम्हाला अजून देतो अपडेट नंतर. आता गाडी चालली संजयच्या आणि मथुरच्या खाली भावांनो. तर बघा तुम्ही आपल्याला फेरा आहे काय भावा? फेरा आहे, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा तुम्ही संजय आणि मथुर खाली चाललेलं आहे. आल्या आल्यात अड्ड्यामध्ये दर्शन झालं मोठं.
चला इला शिंदे दंडवाडे आपण या ठिकाणी आला, आपली गाडी पण जमले, धन्यवाद.
साहिल शेठ मथुर बरोबर आपला पायरा झाला, त्याबद्दल काय बोलाल?
खूप दिवसांची इच्छा होती, आज इच्छा पूर्ण होते.
हा तर दादा आपल्या गरिबांना कधीच नाराज करत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
फेऱ्या मारल्यानंतर आपण सुंदर म्हणजे चांगलं व्यक्तिमत्व राहुल दादांची ओळख आहे.
हा तो बॅनर लावला बघा समोरच्या कोणी गाड्या
हा
तसेच त्यांचे सहकार्य एक म्हणजे चांगले म्हणजे एक बैलगाडी क्षेत्रात जसं व्यक्तिमत्व पाहिजे तसं व्यक्तिमत्व दादांचं.
उभ्या करू नका अशी नोंद घ्या. आणि गरुडा
ठीक आहे दादा, या तुम्ही जाऊन खाल्ला, आम्ही आहेत.
सोरा अशी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले. या रुपेश कदम.
हा तू कुठल्या बैलाचा फॅन आहे? मथुर बैलाचा फॅन आहे दादा, मथुरच्या वाटी चाललेला आहे. तर केवढूस आहे बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर त्याला एवढी बैलगाडी शर्यतीची आवड आहे का डायरेक्ट मथुरच्या पाठी फॅन आहे आणि चाललेला आहे.
या ठिकाणी आला, स्वागत आहे, धन्यवाद.
आणि खूप सारी अशी पब्लिक जमा झालेली आहे तशी.
गाडी आल्यावर पाहिजे.
ते मथुर आता आता चालला आहे खाली, पहिलाच फेरा आहे संजय बरोबरती. आता मी पण चाललोय खाली. आणि आता मैदान एवढं खत्री केलं ना तर काय सांगू मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. आणि बॅरिगेट पूर्ण बॅरिगेट आहेत खाली पण, वरती चढणीवरती पण बॅरिगेट लावलेत. म्हणजे कोणाला कुठल्या बैलाला मारू नये, म्हणजे जरी कोण गेला आतमध्ये बैलाला मारू शकत नाही, एवढं सोय केलेली आहे.
हरीश मिसाल आपलं हार्दिक स्वागत आहे.
तुम्हाला आता पुढे जाऊन दाखवतो मी जसं की तर तुम्हाला दाखवतो मैदान पण एकदम खत्री केलेलं आहे.
हा चला अकरा वाजलेले बघा, अकरा वाजलेले गाड्या ज्या पळून आले त्यांची आता नोंद घेऊ नका. ज्या गाड्या आता पळून येतील त्यांच्या आपल्या लक्षामध्ये कृपया नोंद करू नका, कारण अकराचा टाइम होता, अकराच्या अगोदर ज्या गाड्या पळून येतील त्या गाड्या छकडा
तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो खाली बॅरिगेट पण फुल बॅरिगेट केलेलं आहे, म्हणजे कुणी कुठल्या बैलाला मारू शकत नाही असं केलेलं आहे. आणि हे बघा पाटी,
याची नोंद आम्ही टायमिंग संपलेलं आहे. आता सुट्ट्याच्या गाड्या टाकू नका. आणि तुर्ता नंबर.
हे बघा बॅरिगेट, इथं पण वरती पण बॅरिगेट लावले आहेत, म्हणजे कुणी बैलाला मारायला नको फडका वगैरे काय. आणि दाखवलं तो भावा. तर आता बघू शकता मित्रांनो वरती इथे जागा पण केली थांबायला आणि बॅरिगेट पण लावलेले आहेत फुल. इथनं जायला थोडीशी गॅप ठेवलेली आहे. आणि हा खालचा एंड आणि हा पुरा मैदान.
हे अरे ऑइल लागल.
त्यामुळे तेवढं काय नव्हतं. हे बघा. ए यार टोपी कोणी हो?